नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील आमडीत आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास आमडी गावावर काळा ढग दाटलाय. अवघ्या 30व्या वर्षी अविवाहित आणि हसतमुख स्वभावाचा राहुल मुन्ना केळवदे यानं या जगाचा निरोप घेतलाय. मनसरहून आपल्या गावाकडे खासगी वाहनानं परत येत असताना नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर भारती सेलिब्रेशन जवळ अचानक हा भीषण अपघात घडलाय. स्थानिकांनी घडलेल्या घटनेची भीषणता पाहताच तात्काळ मदत केली. रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या राहुलला काही वेळ न गमावता किमया हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आले. मात्र नियतीपुढे सारे हतबल ठरले. डॉक्टरांनी तपासाअंती राहुलला मृत घोषित केलंय. मृत्यूची बातमी येताच नातेवाईक आणि गावकरी थेट हॉस्पिटलमध्ये धावले. नंतर सर्व औपचारिक पूर्ण करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात हलवण्यात आलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. राहुल हा आपल्या गोड स्वभावामुळे सर्वांना आपलासा वाटायचा. गावातील प्रत्येक कार्यात तो हिरारीनं सहभागी व्हायचा. कुणावरही संकट आलं की राहुल धावून यायचा. अविवाहित असलेल्या राहुलच्या मनात अनेक स्वप्न फुलत होती. स्वतःचं घर सजवायचं होतं, आई वडिलांना सर्व सुख द्यायची होती, संसार थाटायचा होता. परंतु काळानं त्याच्या सर्व स्वप्नांवर चिरड घातली. घटनेची बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली आणि संपूर्ण गावावर शोककळा पसरली. गावातील ज्येष्ठ मंडळी, मित्रपरिवार, महिला वर्ग सर्वजण राहुलच्या घरी धावले. घरासमोर विलाप करणाऱ्या आईचा आवाज काळीज पिळवटून टाकणारा होता. वडिलांचे डोळे मिटलेला चेहरा आणि थरथरणाऱ्या हाताने घेतलेली मुलाची छायाचित्र पाहणं उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. राहुल, असा अचानक जाऊ नकोस रे, या विलापानं अवघं गाव हादरत होतं. काही तरुण मित्रांनी राहुलच्या आठवणींनी गहिवरून टाकले, तर काही जण स्तब्ध होऊनच फक्त गालावर ओघळणाऱ्या अश्रूंना मोकळं करत होते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अपघाताचा पंचनामा केलाय. अपघात नेमका कसा घडलाय, त्यामागील कारण काय हे शोधण्याचं काम सुरू आहे. आज राहुलच्या निधनाने आमडी गावाचं एक तेजस्वी ताराच अस्त झाला. त्याच्या मनमिळाऊपणाची, मदतीच्या हाताची आणि चेहऱ्यावर नेहमी असणाऱ्या हसऱ्या प्रेमळ भावनेची आठवण गावकऱ्यांच्या मनात सदैव जिवंत राहील. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.